त्यानंतर मी कल्याण आबा शिंदे, माजी सरपंच अवसरी, त्यांना विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
आज या ठिकाणी 34व्या वार्षिक सभेच्या निमित्तानं उपस्थित संस्थेचे सर्व सभासद, सर्व संचालक मंडळ आणि ज्यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा पार पडत आहे ते उद्योजक आमचे सहकारी मित्र भरत शेठ भोर. या सभेच्या निमित्तानं आपण सर्वजण सूचनापत्र सर्व पुढील विषय प्रत्येकाने ऐकले. ज्या ज्या सूचना मांडल्या गेल्या संचालकाकडून अतिशय चांगल्या पद्धतीचं समर्थन त्यांनी या ठिकाणी सांगितलं गेलं. संस्थेचा जर आलेख पाहिला, नफ्याची वाटणी पाहिली, नफा तोटा पत्रक पाहिलं तर एक चांगल्या पद्धतीने प्रगती पथावर असणारी आपली संस्था, ज्यांना आपण नतमस्तक होतो, ज्या काळभैरवनाथाच्या नावाने ही संस्था 34 वर्षापूर्वी अस्तित्वात आली. बघता बघता या संस्थेचा वटवृक्ष तयार झाला. खऱ्या अर्थाने आज जे संचालक मंडळ आहे ते संस्थेचे हित जोपासून आणि RBIच्या नियमाला अधीन राहून ही संस्था चालवत असताना जे जे नियम आणि अटी असतील त्या निश्चित त्यांच्या मासिक मीटिंगमध्ये त्या पूर्तता करत असतात आणि एक वर्षानंतर त्याचा सर्व लेखाजोखा या ठिकाणी आपला संचालक मंडळांनी सभासदांपुढे मांडला गेला. आणि या आर्थिक वर्षामध्ये 19 मासिक मीटिंग झाल्या. थोडीशी माझी एक भरत शेठ भोर यांना सूचना आहे की जे आपलं संचालक मंडळ आहे आणि ज्या वेळेस खऱ्या अर्थाने संस्थेला गरज असते त्यावेळेस आपण ज्या ज्या मिटिंगा घेतल्या गेल्या त्यामध्ये बरेच जण अनुपस्थित आहे. खऱ्या अर्थाने भरत शेठ भोर असतील, लक्ष्मण शेठ असतील, यांचीच फक्त 19 सभांमध्ये उपस्थिती आहे आणि बाकीच्यांची 10 असेल, 11 असेल, 15 असेल. खऱ्या अर्थाने आपण ज्या ज्या वेळेस तातडीची मिटिंग असते संस्थेची जोपासण्यासाठी आपण त्या मिटिंगला जरूर हजर राहिलं पाहिजे अशी मी आपणाला एक विनंती करतो. आणि खऱ्या अर्थाने भविष्याकडे वाटचाल करत असताना या संस्थेच्या हिताच्या दृष्टीने आपण जे निर्णय घेतात आम्ही सर्व सभासद मंडळ आपल्या पाठीशी आहोत. धन्यवाद.